नमस्कार मित्रांनो, Sachin Murar एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये कनिष्ठ लिपिक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत दिनबाई शिक्षण संस्था, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित दिनबाई विद्यालय, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ या अनुदानित शाळेतील रिक्त शिक्षकेतर पद भरणेबाबत शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय क्रमांक दिला आहे. दिनांक 28/1/2019 व दिनांक 7/3/2019नुसार पात्र उमेदवारांनी आवेदनासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिक या पदाची जागा या ठिकाणी आहे. पदसंख्या 1 जागा. शैक्षणिक तथा व्यावसायिक अर्हता HSC pass म्हणजे 12वी पास. टंकलेखक मराठी ऑब्लिक इंग्रजी, टंकलेखन मराठी ऑब्लिक इंग्रजी, MS CIT. नियुक्ती प्रवर्ग, नियुक्तीचा प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. मानधन, कनिष्ठ लिपिक या पदासाठी मानधन, वेतन किंवा पगार 8,000 रुपये या पदासाठी मिळणार आहे महिन्याला. सूचना: पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस दिनांक 20/9/2024, वार शुक्रवार, दुपारी 1 वाजेपासून ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत अर्ज व मूळ कागदपत्रासह दिनबाई विद्यालय, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ या कार्यालयात उपस्थित राहावे. सदर नियुक्ती ही माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या मान्यतेच्या अधीन राहील. डॉक्टर अभय पाटील, सचिव, दिनबाई शिक्षण संस्था, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. विजय कुमारजी बंग, अध्यक्ष, दिनबाई शिक्षण संस्था, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. तर ही होती मित्रांनो सविस्तर कनिष्ठ लिपिक या पदाची जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.